जातीय द्वेषापोटी सफाई कर्मचाऱ्याला अचानक कामावरून कमी करण्याचा प्रकार समोर आला आहे. सफाई कर्मचाऱ्यावर केलेल्या अन्यायाविरोधात सत्याग्रह शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. नियोजन भवनात मागील तीन वर्षापासून शांताई खंडेराव या कंत्राटी स्वरूपात साफसफाईचे काम करत होत्या. कोरोना काळामध्ये सुद्धा त्यांनी आपले काम पूर्ण केले आहे, परंतु एक जानेवारीला सदर कंत्राटी पद्धत बंद करण्यात आली आहे. कंत्राटी स्वरूपात नियोजन भवन येथे काम करणाऱ्या तीन कर्मचाऱ्यापैकी दोन महिला कर्मचाऱ्यांना कामावर ठेवले आहे, परंतु त्यापैकी शांता खंडेराव यांना जातीय द्वेषापोटी कामावरून कमी करण्यात आले आहे, असा आरोप शांता खंडेराव यांनी केलेला आहे. त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट असून दोन मुलांना घेऊन त्या झोपडपट्टीमध्ये राहतात. तसेच पगार वाढविण्याबाबत देखील नियोजन अधिकारी यांना वारंवार विनंती करण्यात आली होती, परंतु या कर्मचाऱ्याची पगार वाढ न करता थेट त्यांना कामावरूनच कमी करण्यात आलेले आहे. शांता खंडेराव यांना कामावर ठेवून त्यांना न्याय द्यावा अशी मागणी सत्याग्रही संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे.
मागणी नाही आहे काही, कारण मी इथं जुनीच वर्कर आहे, साफसफाई कर कर्मचारी आहे मी. आम्ही कॉन्टॅक्ट बेसवर होती मी. आता तीन वर्ष झाले सर नियोजन भवनमध्ये मी कॉन्टॅक्ट बेसवर होती. आता या अं, डिसेंबर महिन्यात अ, वर्षा भाकरे मॅडमनी मला बोलवलं आणि सांगितलं की बा कॉन्टॅक्ट तुमचा बंद होणार आहे, तुम्ही घरी राहा. तर आम्ही तिघीजणी आहे सर, तर त्या दोघीला मॅडमनी ऑफिसमधून पेमेंट काढत आहे दोघीचं आणि दोघीला लावलं. मी मॅडमला विचारलं का मॅडम बा माझ्यासोबत असं का बरं केलं तुम्ही? तर मॅडम म्हणे नाही, आम्ही हप्त्याचे त्यांना दोनशे रुपये देत आहे म्हणे. मी म्हटलं मॅडम हप्त्याचे पाच दिवस ऑफिस असते, पाच दिवस पूर्ण ऑफिसचं पूर्ण बिल्डिंगची साफसफाई करून तुम्ही त्यांना फक्त दोनशे देत असाल तर मलाही दोनशे द्या, कारण मी वर्कर इतकी जुनी आहे तर माझंही कर्तव्य आहे ना तेवढ्या पैशात काम करणं. पण साहेब मॅडमनं असं म्हटलं मला की बिलकुल तुम्ही पाहिजेच नाही म्हणे, तुम्ही येऊच नका म्हणे. मॅडमला मी म्हटलं की मॅडम त्याचं कारण काय आहे सांगा, मी इतक्या कोरोना व्हायरसच्या काळामध्ये रोज येत होती, त्या बाया तरी घरी राहत होत्या, माझी म्हणजे गलती काय आहे? साफसफाई कर्मचारी आहे, मलाही त्या बायानुसार ठेवा तुम्ही, बस हेच मागणी आहे.
Bureau report, Vidarbha news.